अगं बाई, काय म्हणावं या माणसाला? कधी थोबाड बघितले का आरशात? माशी सुद्धा बसता नाही की नाही थोबाडावर तुमच्या? शंभर वेळा विचार करून बसल, ते मी बसल का नाही माहित नाही. आणि म्हणे काय गल्लीतल्या बायका म्हणा मला उचलून घेऊन जातील. नुसता फुकटचा रोबाब.
घे.
काय ऐकायचंय तुम्ही, चला पहिला
तू माझं ऐकून तरी घे, मी काय बोलतो ते काय ऐकून घे.
वा पुढं तुम्ही या हो.
एवढी का ओढत ताण लागलीस तुम्हाला? अगं माझं ऐकून तरी घे. एवढी एवढी का मला ओढत आणायला लागलीस तू?
काय
एवढी का तंगण करायला लागलीस माझ्याबरोबर?
काय हो, ही तुमचं असलं फालतू धंदा बघायसाठी माझ्या संग लग्न केलाय काय तुम्ही?
ए बायको, मी काय फालतूपणा केलं ग?
हा
हा, मला जे चांगलं वाटलं तेच बोललो मी.
होय, हे असले भुरटेगिरी करत हिंडताय. हा, हाय का तुम्हाला कशाचं भान? घरात एवढी कामं पडल्यात, शेतात ढीगभर कामं पडल्यात, कधीतरी गेलाय का हो तुम्ही शेतात एकटं कामाला सोडून? गेलाय का तुम्ही सांगा? हा, बघल तेव्हा माझ्या पदराच्या मागं लपताय, मला पुढे ढकलायचं आणि माझ्या मागं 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 यायचं. हे असलं हो तुमचं गडी पण. हा
ए बायको, कोणासोबत बोलायला लागलेस तू? हा, तुला ठाऊक आहे ना तुझा नवरा आहे मी ते?
होय, मला चांगलंच माहितीये तुम्ही माझा नवरा आहे आणि मी तुमची बायको आहे. हा,
आहे ना ठाऊक तुला तुझा नवरा आहे मी ते? मग कशाला एवढी तंत्राला लागलेस माझ्याबरोबर?
तंतनाला म्हणजे समजावून सांगायला नको? हाय का तुम्हाला कुठल्या गोष्टीची फिकीर हाय? घरात ढीगभर कामं पडल्यात, हा ती सोडतायसा, कशावर तुमचं लक्ष नसतंय. हा, आणि म्हण काय हे असली म्हाताऱ्यासारखे कपडे घालायची आणि इकडं तिकडं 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 डुलायचं आपलं, हाय का नाही? हा, आणि हे चोरट्यासारखा गॉगल घालायचा.
हा, आत्ता मला समजलं तू माझ्यावर का जळतेस ते. अगं मी हिरोवानी चांगले टकाटक कपडे घालतोय, या हिरो सारखे असं गॉगल लावतोय म्हणून जळतेस की नाही माझ्यावर तू? हा, शेजारच्या चार बायका मला उचलून घेऊन जातील, पटून घेऊन जातील म्हणून जळतेस की नाही माझ्यावर तू?
अगं बाई, काय म्हणावं या माणसाला? कधी थोबाड बघितले का आरशात? माशी सुद्धा बसता नाही की नाही थोबाडावर तुमच्या? शंभर वेळा विचार करून बसल, ते मी बसल का नाही माहित नाही. आणि म्हणे काय गल्लीतल्या बायका म्हणा मला उचलून घेऊन जातील. नुसता फुकटचा रुबाब कशाला पाहिजे असला रुबाब?
यात कसला रुबाब आलाय? हा, अगं मला जे चांगलं वाटलं तेच बोललो मी. अगं मी नुसतं आवरून बाहेर पडलो की सतरा जणी माझ्या मागे फिरतात.
किती सतरा जणी तुमची लग्नाच्या आधी आहे का नाही? तुम्ही किती जणींना फिरवलं, तुम्हाला किती जणींनी पटवलं, मला चांगलंच माहितीये. म्हणून आहे नाही एवढं सगळं हिंडून फिरून आहे नाही माझ्या संग लगीन करायला आलासा. आणि माझ्या संग लगीन करताना पण काय तुमचे किती फटले की नाही मला चांगलंच माहितीये, है की नाही?
माहिती ना तुला?
हम्म होय.
माहिती ना तुला? बोंबला त्याच्या आईला धरून. अगं तू माझ्या प्रेमात पडलीस म्हणून मी तुझ्याशी लग्न केलं, नाही तर मला गरज पण नाही तुझ्याशी लग्न करण्याची.
एक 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 मिनिट, कोण प्रेमात पडलं? मी मी तुमच्या प्रेमात पडले?
हा मग
परत एकदा बोला बघू, मी तुमच्या प्रेमात पडले म्हणून आपलं लग्न झालं?
हा मग अगं तू रडायचीस, फुगायचीस, म्हणून रुसायचीस म्हणून मी तुझ्याशी लग्न केलं, नाही तर मला लग्न करायची गरज पण नव्हती तुझ्यासोबत.
हो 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 बाई, कुठं फेड चालव पाप. हा, किती वेळा माझ्या घराकडे अशा फेऱ्या मारलायसा, कुत्र्यागत इकडे पुढं माग पुढं माग हिंडत होतासा. तवा कुठं आपल्या दोघांचं लगीन झालंय विसरला वाटतं? हा, कुणाला घाई होती लग्नाची, तुम्हाला का मला? हा हम्म होय, माझं नाव नशीबच फुटकं म्हणून मी तुमच्यासोबत लग्न केलं आणि असला बैल गळ्यात पडला माझ्या.
ए, मला एकट्याला घाई नव्हती, आपल्या दोघांना पण घाई होती.
ह्याच्यापेक्षा ना मी लगीन केलंच नसतं की नाही तर लई बरं झालं असतं, एकटीच राहायला पाहिजे होतो.
अगं मग राहायची होती एकटी, कशाला माझ्यासोबत लग्न केलंस मग?
हा होय.
हा मग राहायची होतं तिथे एकटंच घरात पडून.
हम्म
अगं तुला माहिती आहे का, हे सगळं रान जे आहे ना ते माझं घर आहे, ओके?
हम्म
आणि हे सगळं मोठं मोठं घर जे आहे की नाही ते सुद्धा माझं आहे.
हा हा
आता कुठे ते आमच्या सावकारांकडे ठेवलेलं आहे घाणवट, नाहीतर मग ते सोडवलं की नाही मी ते दुसरं लगीन करून घेतो मग.
हम्म आत्ताच्या आत्ता आहे नाही माझ्या शेतातनं बाहेर व्हायचं. हा, ही शेत आहे की नाही, शेत दिसतंय ना हे सगळं, ते माझं आहे, कळलं?
अगं तू काय डोक्यावर पडल्यास काय?
हा
अगं तुझ्या बापाने की नाही ते माझ्या नावावर करून दिलेलं आहे, आणि ते पण ते तुझ्या लग्न लग्न म्हणून लग्न केलं.
तेच सांगायला तुम्हाला मी, तेच सांगायला, हे शेत आहे की नाही माझ्या बापाने की नाही लिहून दिलंय लग्नात, तवा कुठं आपलं लगीन झालंय हे विसरू नका, यात तुमचं काय नाहीये.
तुला काय अक्कल आहे का जरा तरी? हा अगं तू कुठे खपत नव्हतीस ना म्हणून तुझ्या बापाने माझ्या गळ्यात घातली तुला माहिती आहे का?
हा
आणि हे सगळं शेत जे आहे की नाही त्याच्या बदल्यात हे सगळं शेत त्यांनी माझ्या नावावर करून घेतलेलं आहे.
होय ना, हे शेत आहे की नाही, हे शेत जिथं उभारलाय तुम्ही ते माझ्या बापाचं आहे काय, त्यामुळे निघायचं शेतात ना माझ्या.
अगं तुझ्या बापाचं होतं ते आता तिने माझ्या नावावर केलेलं आहे, समजलं?
हा हो हा होय ना, हलवून दाखवा बरं मला, किती दम आहे का नाही तुमच्यात, बघतीस मी.
त्यामुळे तू इकडनं हलायचं आता.
चला.
अगं तू काय दम बघतास माझा?
काय?
दाजी काय वय आणि एवढं घाण झालायसा?
अरे
अगं तायडे, जिसने काय उसात लुळवून येऊन मारलायस का काय?
हम्म
ए अगं तिच्या एवढा दम कुठे आहे मला उसातून मारायचा?
हा
हा अगं मी माझ्या कर्माला पडलो तिथे खाली.
कर्मानं पडला होता वर तोंड करून बायका बघत हिंडत्यात ग, चालायची शुद्ध असते बाई त्याशनी.
बायका बघा हिंडत नाही, बायका माझ्याकडे बघतात.
हो, हो, हो. बायका हेसनी बघत नाहीत, ह्यानी बघतात बायकाशनी.
दाजी असं काय तुम्हाला बायका बघतात? अहो माझी तायडी एवढी चांगली असताना काय तुमचं बायकांकडे नाही लक्ष हो? काय माझी तायडी ग बाई गुणाची.
तायडी चांगली बर.
बघ, सांग जरा, सांग जरा.
हा हा मेवणे बाई तुम्ही पण बोला आता.
हम्म बोलणारच.
असू दे. हे बघा दाजी, तसं बी हे सगळं शेत आहे की नाही आमच्या पप्पांचं आहे, आणि उगीच हिच्या संग लगीन केलंय सा म्हणून तुम्हाला आमच्या पप्पांनी दिलंय.
हा सांग. हम्म सांग सांग, ह्याच्यावरूनच भांडाल्यात, माझ्याच शेतात उभा राहून मलाच बोंबला लागल्यात.
ए जरा शांत बस, ए ए जरा शांत बस.
हा
मेवणे बाई जेव्हा हिच्याशी लग्न केलं होतं ना तेव्हा तुमच्या पप्पांनी माझ्या नावावर ही शेत करून दिलं होतं ह्याच्या बदल्यात,
हा अरे पण होय, माझ्याच बापानं केलंय.
हे असू दे,
होय ग, सांग हेशनी.
पण आता ते माझं आहे.
असू दे तायडे.
अगं पण तू सांग हेशनी, तू मला काय समजवत्यास?
अगं अगं मी काय म्हणते, तसे बी दाजींना कोण हाय का? अगं म्हणजे
असू दे की,
हा बाहेरच्या बघताय तेवढं कमी आहे काय?
दाजींना कसं
बहिणीवर बी डोळा ठेवतायसा,
डोळा कुठे ठेवतो का बहिणीवर?
हा मग काय चिकटाय लागलायसा?
हा काय बोल नको.
हा
अगं तायडे, तसे दाजी चांगले आहेत ग.
हा. तो बाजू घेऊ नकोस त्यांची.
बघ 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 बघ, शिक त्यांच्याकडे काहीतरी.
अहो दाजी, पण तुम्हाला पण कळायला पाहिजे, माझी एवढी चांगली बहीण असताना तुम्ही कशाला उगाच तिकडे जाताय माती
हा.
अगं तुझ्या बहिणीला सांभाळ झाला
खायला?
सांग.
आता, ती बहीण जी आहे ती माझ्याकडे वेगळ्या नजरेने बघत असते प्रत्येक वेळी.
होय, गुण अगं गुण बघायचे, काम काढायचं नाही, पण गावभर हिंडत्यात बायका
हा, ही बाई बघ, ती बाई बघ, नुसतं कोणी बघितलं नुसतं मला म्हणतो की अरे सगळं डोळ्यात होते.
दाजी जरा काम करत जावा की, म्हणजे माझ्या बहिणीला बी चांगलं वाटत.
बघत. हा सांग.
आता मी कामं तर करत असतो की हिला दिसत नाही मी कामं करताना.
होय.
अगं तायडे, दाजी काम करतेत की ग सगळे.
हा, का ढेकळाची
बघ
अगं बघ की एवढा,
कामं करत्यात? बघा तर आडवं पसरलेलं असतात घरात आणि माझ्या पदराला धरून हिंडत्यात गावभर.
बघ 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 मी किती काम करतो बघ, सगळं सगळं मळलं बघ किती काम करतो मी.
अगं बघ तायडे किती बारीक झाल्यात बघ ग दाजी, बघ
हे बघ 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 माझे हाल बघ किती.
अगं खाद बोकडाची आणि कळा लाकडाची, जाऊ नकोस त्याच्या बॉडीवर.
बाप किती.
तुम्ही का बसा काय आणि जरा इकडं सरकून उभं राहा.
अगं तायडे बास कर की बाई, आता किती भांडणार आहेस?
हा
हम्म.
आता तासभर इथं भांडशील आणि रात्री दोघं मात्र एका ताटात जीवशीला.
हा.
चल बाई घराकडं. अगं चल की आता.
चल चल ग. ओ तुम्ही अजिबात यायचं नाही घरला, इथंच उभं राहायचं. हा, आणि इशिला बिशिला.